नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe नक्की करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन भरतीची जाहिरात सर्वात प्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe नक्की करून ठेवा. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान N H M national health मिशनकडून पुणे महानगरपालिके विभागाची एक पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. आज आपण डिटेलमध्ये ही बघणार आहोत, नक्की कोणते कोणते पदे आहेत, वयोमर्यादा काय लागणार आहे, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, रिक्त पदे किती आहेत, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर जवळपास चार ही रिक्त पदे असणार आहेत. तर कोणती पदे आहेत ते आपण आज बघूया. पहिलं जे पद असणार आहे ते असणार आहे वैद्यकीय अधिकारी, पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी. पगार जो असणार आहे तो असणार आहे साठ हजार रुपये पर मंथ. शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे तर एम बी बी एस असेल तरी चालेल तुमचा, तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. वयोमर्यादा काय राहणार आहे तर सत्तर वर्षापर्यंत असणारे वयोमर्यादा. त्यानंतर रिक्त पदे किती असणार आहेत? रिक्त पदे असणारे टोटल एकवीस ही असणार आहेत रिक्त पदे. इथे कॅटेगरीप्रमाणे रिक्त पदे डिस्ट्रीब्यूट केलेली आहेत. दुसरं जे पद असणार आहे ते असणार आहे बालरोग तज्ज्ञ पूर्ण वेळ पीडियाट्रिशियनसाठी हे पद असणार आहे. पंच्याहत्तर हजार रुपये असणार आहे पगार पर मंथ. शैक्षणिक पात्रता लागणार आहे एम डी पीडियाट्रिक किंवा डी एन बी हे लागणारे शैक्षणिक पात्रता. वय वर्ष सेम राहणार आहे सत्तर वर्ष एज लिमिट. त्यानंतर वॅकन्सी असणार आहे दोन, इथे कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. त्यानंतर तिसरं जे पद असणार आहे ते असणार आहे स्टाफ नर्ससाठी. पगार असणार आहे वीस हजार रुपये दर महिना. त्यासाठी क्वालिफिकेशन लागणार आहे बारावी उत्तीर्णसह शासकीय संस्था अथवा शासनमान्य संस्थेमधून जी एन एम किंवा B S C nursing course जर झाला असेल तुमचा तर इथे तुम्ही क्वालिफाय असणार आहात. त्यासाठी जर अनुभव तुम्हाला असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे, नसेल अनुभव तरी तुम्ही अर्ज करू शकता. वयोमर्यादा राहणार आहे पासष्ट वर्षे राहणार आहे वयोमर्यादा. जागा किती असणार आहेत तर नंबर ऑफ वॅकन्सी असणार आहे पंचवीस असणार आहेत रिक्त पदे. त्यानंतर तिसरं जे पद असणार आहे ते असणार आहे ए एन एमसाठी पण वॅकन्सी असणार आहेत. पगार जो असणार आहे तो असणार आहे अठरा हजार रुपये पर महिना. त्यानंतर शैक्षणिक पात्रता लागणार आहे दहावी उत्तीर्णसह शासकीय संस्था अथवा शासनमान्य संस्थेमधून ए एन एम कोर्स जर तुमचा झाला असेल तर तुम्ही यासाठी पात्र असणार आहेत. अनुभव जर तुम्हाला असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे, नसेल तरीसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. वयोमर्यादा सेम राहणार आहे पासष्ट वर्षापर्यंत वयोमर्यादा. रिक्त पदे जे असणार आहे ते असणार आहे चोपन्न रिक्त पदे असणार आहेत.
त्यानंतर अर्ज कुठे करायचा, तर अर्जाची अर्ज स्वीकारण्याची तारीख जी आहे ती सुरू झाली सतरा तारखेपासूनच अर्ज स्वीकारण्यात आहेत. शेवटची तारीख जी असणार आहे ती असणार आहे एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस. ह्या तारखेच्या आत तुम्हाला इथे जो ॲड्रेस दिला आहे ह्या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज हा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज स्वीकारला जाणार नाही. ही G P D F आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही अर्ज सबमिट केल्यानंतर तुमच्या अर्जाची एक छाननी होणार आहे, तिथं स्क्रुटनी होईल आणि त्यानंतर एक शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटची लिस्ट ही जी ऑफिशियल त्यांची वेबसाईट आहे पुणे महानगरपालिकेची त्यावरती तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर अर्जासोबतचे लागणारे डॉक्युमेंट्स इथे तुम्ही बघू शकता. पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे तुम्हाला, जन्मतारखेकरिता वयाचा दाखला लागणार आहे किंवा दहावीचा टी सी असेल तरी चालेल, फोटो I D लागणार आहे, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला अर्जासोबत घेऊन जायचे आहेत. त्यानंतर तुमचं सिलेक्शन कसं होणार आहे, तर सिलेक्शनमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची एक्झाम वगैरे द्यायची नाही आहे. सिलेक्शन तुमच्या मार्कांच्या बेसिसवरती होणार आहे. तर तुम्हाला शेवटच्या जे इयर आहे, अंतिम इयरमध्ये जे काही मार्क्स असतील त्या मार्क्सचं कॅल्क्युलेशन करून तुम्हाला त्यासाठी टोटल पन्नास मार्क्स असणार आहेत. त्यानंतर शैक्षणिक पदासाठी जे काही वरील शैक्षणिक पात्रता दिले आहे, क्वालिफिकेशन दिले आहे, ते क्वालिफिकेशन सोडता त्याच फील्डमध्ये तुमचं काही एक्स्ट्राचं क्वालिफिकेशन झालं असेल तर त्याचे तुम्हाला एक्स्ट्राचे मार्क्स मिळणार आहेत. त्याचे तुम्हाला टोटल वीस मार्क वीस गुणांपर्यंत मार्क मिळणार आहेत. त्यानंतर पदाशी संबंधित अनुभव, तुम्हाला अनुभव किती आहे वरील पदांसंबंधित, त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त तीस गुण दिले जाणार आहेत. एका वर्षासाठी कमीत कमी एका वर्षाचा अनुभव लागणार आहे. एक वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला सहा गुण देण्यात येणार आहेत. असे टोटल शंभर मार्कांचे इथे छाननी होणार आहे. तुम्हाला जर मार्क्स जास्त असतील फायनल इयरला तर तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस हे जास्त आहेत. बाकीची इथे डिटेल त्यांनी माहिती दिली आहे. आणि ही जी भरती असणार आहे ती कंत्राटी स्वरूपाची पदभरती असणार आहे. कंत्राटी स्वरूपाची पदभरती शक्यतो एका वर्षांसाठी मर्यादित असते. जर तुमचं सिलेक्शन झाले तर तुम्हाला इथे पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती एक करार करावा लागणार आहे एका वर्षासाठी. ठीक आहे. त्यानंतर हा जो आहे तो असणार आहे अर्ज. हा अर्ज ह्या अर्जाची प्रिंट तुम्हाला घ्यायची आहे. हा अर्ज पूर्णपणे फिल करा व्यवस्थितरित्या. त्यासोबत वरील सांगितलेले डॉक्युमेंट्सचा एक सेट, ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि झेरॉक्स, झेरॉक्सचा सेट सोबत घेऊन जावा आणि हा अर्ज तिथे जाऊन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे आज आपण ही डिटेल माहिती बघितली आहे आणि अशाच नवीन नवीन पदभरतींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.